जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून समाजाचा पुनर्निर्माण, साहित्य आणि लोककलेतून समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य, प्रतिमा यातून लेखणीतून प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे व वंचिताच्या व्यथा मांडणारे असे थोर व्यक्ती लोक अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वा वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव बालूबाई असे होते. न शिकताही त्यांनी न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांचे लोकशाहीर म्हणून नाव लौकिक झाले. ते म्हणत की मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच मी लिहितो. गरीब व गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते त्यांच्या वडिलांबरोबर मुंबईत गेले व तिथे जे काम मिळेल ते त्यांनी केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, तरी ते खचले नाही. नैराश्य हे तलवारी साठलेल्या धुळीसारखे असते. नैराश्य हे तलवारी साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धार धार बनते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धार धार बनते, अशी त्यांची विचारसाली साली होती. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते पहिले लोकशाहीर होते. त्यांची फकीरा या का कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. असे भारतरत्न, शिवशाहीर, साहित्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, झाले बहु होतीलही बहु, झाले बहु होतीलही बहु, पण यास नाही, पण यास नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. अण्णा.
या समय या समय.